नमस्कार, आपण पाहतो आहोत स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र आणि त्याचा अर्थ. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पहिलं चरण पाहिलं, आज आपण दुसरं चरण पाहतो आहे. स्वामी समर्थांना अशी प्रार्थना केली जाते आणि त्यांना सांगितलं जातं की जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. जिथे स्वामींचे चरण आहेत म्हणजे जिथे स्वामी प्रत्यक्ष आहेत तिथे न्यून म्हणजे कशाचीच कमतरता नाही. स्वामी प्रगट झाले, देव प्रगट झाले की आपल्या चिंता संपतात. आपण अनेक सिनेमांमध्ये किंवा अनेक ग्रंथांमध्ये गोष्ट पाहिलेली आहे, वाचलेली आहे आणि ती सत्य आहे. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. म्हणून आपल्याकडे जे गुरु आहेत त्यांची चरणसेवा ही अतिशय महत्त्वाची मानल्या गेली. आपण सर्व देवांची चरणसेवा करतो, आपण गुरूंच्या पादुकांचं पूजन करतो. जे आपल्याकडे भक्त प्रल्हाद यांनी नवविधा भक्ती सांगितलेली आहे त्याच्यामध्ये पादसेवनम श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम. पादसेवन म्हणजे चरणांची पूजा. ते चरण माझं अंतिम ठिकाण आहे, आता तुझ्या चरणांपासून मला कुठेही दूर लोटू नको असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ते चरणसेवा असते, ते पादसेवन असतं. आणि असंच आपल्याला पूजा जी आहे ती स्वामींच्या चरणांशी करायची आहे. आणि स्वामींचे चरण जिथे असतात तिथे स्वामी आहेत आणि स्वामी जिथे आहे तिथे न्यून काहीच नाही आहे, म्हणजे कशाचीच कमतरता नाही आहे, तर सर्व गोष्टी आपल्याला भरभरून मिळणार आहेत. त्यामुळे स्वामींची चरणसेवा ही अतिशय महत्त्वाची आहे. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आपल्याकडे तीन प्रकारचे कर्म सांगितलेले आहेत, संचित कर्म, क्रियमान कर्म आणि प्रारब्ध. थोडक्यात पाहूया. क्रियमान कर्म म्हणजे काय, की मी आत्ता जी गोष्ट केली आणि त्यानंतर माझी तृप्ती झाली. उदाहरणार्थ की मला तहान लागली, पाणी प्यायलो, मी तृप्त झालो, हे झालं क्रियमान कर्म. दुसरं आहे संचित कर्म, म्हणजे जे साठलेलं आहे. काही लोक बऱ्याच वेळा धूम्रपान करतात, मद्यपान करतात, त्यांना असं वाटतं की मला काय होणार आहे, पण कधी ना कधी त्याचा फटका बसतोच आणि कधी ना कधी ते लोक आजारी पडतात. याच्या विरुद्ध बऱ्याच वेळेला आपण चांगलं काम करत राहतो, करत राहतो, करत राहतो, दानधर्म करतो, इतरांना मदत करतो, पण त्याचंही काउंटिंग कुठेतरी होतं आणि कधीतरी त्याचं फळ आपल्याला मिळतं. याला म्हणतात संचित कर्म. पण प्रारब्ध जे आहे ते आपल्या गेल्या जन्माचं असतं. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं बघा की एखादं लहान मूल आहे आणि ते आजारी आहे, जन्माला आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की नक्की काय यांनी पाप केलं असेल की एवढं आजारपण याला आलेलं आहे, कोणतं संचित कर्म आहे, तर ते प्रारब्ध असतं जे गेल्या जन्मामध्ये आपलं भोगायचं बाकी राहिलेलं असतं. पण स्वामी समर्थ असे आहेत की ते आपलं प्रारब्ध देखील बदलू शकतात.
तुम्ही अनेकांचे असे प्रसंग ऐकले असतील की अगदी अंतिम टप्प्यामध्ये गेलेला माणूस देखील परत आलेला आहे स्वामींचं नाव घेऊन. अनेकांना मूल देखील झालेलं आहे, उशिरा ज्यांना मुलं होतात त्यांना मूल देखील झालेलं आहे. आपल्याला देखील अनेकांनी कमेंट केलेले आहेत. म्हणजे प्रारब्ध देखील कोण बदलतं तर ते स्वामी बदलतात. ते प्रारब्ध आपल्या वाट्याला आलेलंच आहे, पण त्याची तीव्रता कमी करण्याचं काम, ते बदलण्याचं काम हे स्वामी करत असतात. आज्ञेविना काळ ना नेई त्याला. बघा, याचा अर्थ असा आहे की माणूस अमर राहणार आहे का अशातला भाग नाहीये. तर अकाळी जर एखाद्या व्यक्तीला मृत्यू येणार असेल ना, तर तो दूर करण्याचं काम देखील कोण करतं तर स्वामी करतात. स्वामींच्या आज्ञेशिवाय माणसाला अकाळी मृत्यू येणार नाही. मग स्वामींची पूजा, स्वामींचं नित्यस्मरण केल्यानंतर आपण कितीही गंभीर आजार असतील ते देखील बरे होतात. तुमचे देखील काही अनुभव असतील तर नक्की कमेंट करून तुम्ही सांगू शकता. परलोकीही ना भीती तयाला. या लोकातच नव्हे तर परलोकात, म्हणजे नंतर काय होणार, माझं नक्की स्थान कुठे आहे मी गेल्यानंतर, याची चिंता अनेकांना सतावते. अनेकांना असं वाटतं की मी आत्ता ओके आहे, नंतर कसं होणार. तर अजिबात काळजी करू नका. स्वामी या लोकात देखील आणि परलोकात देखील आपल्याला सुखी ठेवणार आहेत. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की आपल्याला स्वामींचं, देवाचं नामस्मरण करायचं आहे. स्वामींची भक्ती केल्यानंतर इतर देवांची भक्ती ही आपोआप घडत असते. कारण की स्वामी सांगतात की माझ्याबरोबर इतरांची देखील भक्ती कर, इतरांना देखील शरण जा आणि मग बघ तुझ्यामध्ये किती प्रकारे, कशा प्रकारे तुझ्यामध्ये फरक पडतो. म्हणून आपण पाहतो नेहमी की स्वामींचे अनेक रूपं आहेत. स्वामी कधी विष्णू रूपामध्ये आहे, कधी लक्ष्मी रूपामध्ये आहे, स्वामी गणेश रूपामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ काय की स्वामींचं म्हणणं एक आहे की माझी भक्ती केल्यानंतर सगळ्या देवतांची भक्ती होतेच होते आणि त्याचबरोबर इतर देवतांची भक्ती जरी केली तरी ती भक्ती माझ्यापर्यंत येऊन पोहोचते, कारण की मीच सर्वव्यापी आहे. इतकं सुंदर लिहिलं आहे तारक मंत्र की मला <laughs> मी प्रत्येक चरण वाचताना मला अशा अंगावर शहारे येतात. अर्थ सांगताना देखील खूप असं भरून येतं प्रामुख्याने. आणि मग अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरंच जे अशक्य काम आहे ते शक्य करतात. मी नेहमी सांगतो की मला असं कधीच वाटलं नाही की मी कधी फ्लॅटमध्ये राहायला येईल जेव्हा चाळीत राहत होतो त्यावेळेला, किंवा शिक्षण होईल. हे सगळं देवामुळे होतं, हे सगळं स्वामींमुळे होतं. माझं बालपण, माझ्या मामाचं गाव शेगाव आहे, त्यामुळे गजानन महाराजांवर तेवढीच श्रद्धा आहे, स्वामींवर देखील तेवढीच श्रद्धा आहे. माझं बालपणच साधारणपणे शेगावच्या त्या मंदिरामध्ये गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. पण मला स्वामींवर देखील तेवढीच श्रद्धा आहे, कारण की एक आपल्याला गोष्ट माहिती पाहिजे की कोणत्याही देवाची सेवा चैतन्यांती परमेश्वरापर्यंत जाऊन पोहोचते आणि मग तो चैतन्यांती परमेश्वर स्वामी असतील, गजानन महाराज असतील किंवा मग श्रीकृष्ण असतील, कोणीही असतील, त्यांच्यापर्यंत ही आपली सेवा पोहोचते आणि आपण सर्व स्वामी सेवेमध्ये आहोत याचा अत्यानंद मला आहे. आणि आज खरंच ठाई ठाई जीवनाच्या प्रत्येक वाटेवरती स्वामी आहेत याचं प्रत्यंतर येत. खरंच देव आहे का? तर आहे. स्वामी आहेत का? तर आहेत. आपण एक एक चरण पाहणार आहोतच, पण साधारणपणे तुम्ही कधीपासून सुरुवात केली, कोणत्या वर्षापासून किंवा तुम्ही कितवीला असताना स्वामींच्या सेवेमध्ये किंवा स्वामींच्या बैठकीला जायला किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये जायला, हे नक्की कमेंट करून सांगा. कमेंट्स इतक्या सुंदर आहेत की असं वाटतं की कमेंटवरतीच एक व्हिडिओ बनवावा, इतके सुंदर तुम्ही कमेंट करत आहात. प्रत्येकाने नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, आपले अनुभव नक्की सांगा, कधी सुरुवात केली स्वामी सेवेला ते देखील सांगा, कारण ही तर स्वामींची इच्छा. दिनांक 20 ते 24 ऑगस्ट 2024ला सप्तचक्र साधना आणि हिलर या विषयाचा आपलं वर्कशॉप होत आहे. सप्तचक्राच्या माध्यमातून आपण हिलिंग कसं करायचं इतरांना आणि कशा प्रकारे आपण व्यवस्थित व्यावसायिक हिलर होऊ शकतो याच्याबद्दलचं हे वर्कशॉप आहे. अजूनपर्यंत नाव नोंदणी केली नसेल तर करून ठेवा. अप्रतिम भरपूर काही गोष्टी याच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. श्री स्वामी समर्थ.